तांदळाच्या पिठाचा एकदम सोपा प्रकार तांदळाचे पळी पापड. फक्त एक कप पिठात पन्नास पापड बनतील, तेही बिना सोडा बिना पापडखार, एकदम खुसखुशीत, तोंडात टाकताच पापड विरघळल असा पापड. या पापडांसाठी तांदळाचं पीठ कसं बनवायचं यासाठी आधीचा व्हिडिओ बघा. खिशी न घेता बनवा तांदळाचे पापड. या व्हिडिओमध्ये तांदळाचं पीठ कसं बनवायचं हे मी सविस्तर सांगितलं आहे. तेच तांदळाचं पीठ वापरून मी हे तांदळाचे पापड बनवले एकदम खुसखुशीत. फक्त एक कप पीठ, ना सोडा ना पापड खार, तरीसुद्धा पापड बघा किती छान मस्त फुलतोय. तांदूळ तीन दिवस भिजवल्यामुळे मस्त तांदळाचे पापड एकदम खुसखुशीत बनतात. आता ऊनही चांगलंच वाढलं आहे, त्याच्यामुळे पापड मस्त घरातच सुकतात. अगदी दोन दिवसात पापड एकदम कडकडीत वाळतात. तर या पापडांसाठी मी आधी घेतलं इथं एक कप पीठ, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा तीळ, बस इतकंच साहित्य आपल्याला यात टाकायचं आहे. एकदम कमी साहित्यामध्ये पापड होता. आता एक कप पिठासाठी चार कप पाणी आपल्याला इथं मिक्स करण्यासाठी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आधी पीठ मिक्स करून घ्या, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आधी एक कप पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्या. त्यानंतर उरलेले तीन कप पाणी घाला व चांगली पातळ पेस्ट तयार करून घ्या. ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजून घ्याल त्याच भांड्याच्या चार पट प्रमाणात पाणी आपल्याला या पापडांसाठी वापरायचं आहे. तुम्ही कुठलंही भांडं वापरा, वाटी, कप, ग्लास, त्याच्या चार पट पाणी आपल्याला हे पापड बनवताना वापरायचं आहे. आता इथे एका कपासाठी वापरले आपण चार कप पाणी. एक ग्लास पीठ घेतलं असतं तर वापरलं असतं चार ग्लास पाणी. कुठलंही भांडं वापरा, त्याच्या चार पट पाणी घाला. हे सगळं पाणी आपल्याला एकदाच इथं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर हे मिश्रण आता शिजायला ठेवायचं आहे. सगळ्यात आधी आपण हाय गॅसवर हे मिश्रण ढवळून घेऊ. थोडं घट्ट होत नाही तोपर्यंत गॅस हायवर ठेवा. दाट झाल्यानंतर खाली लागू शकतं म्हणून गॅस कमी करा आणि वीस मिनटं चांगलं पीठ शिजवून घ्या. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. खालीच पाणी आपण व्यवस्थित मिक्स केल्यामुळे गुठळ्या होत नाही, तरी तरी सतत हलवत राहिल्यामुळे गुठळ्या होणार नाही. पीठ चांगलं वीस मिनटं शिजू द्या. सगळ्यात आधी दहा मिनटं हाय गॅसवर, त्यानंतर वीस ते पंचवीस मिनटं कमी गॅसवर. जितकं जास्त पीठ शिजवाल तितकं पापडी एकदम छान फुलेल, शिवाय पापड चिरणारही नाही. पीठ एकदम चिकट लागेपर्यंत चांगलं शिजवून घ्या. त्यानंतर घरातच प्लास्टिकवर पळी पापड बनवा व फॅनखाली मस्त दोन दिवस वाळवा. उन्हातही वाळत घातले तरी चालतील, काही अडचण नाही. एकदम पांढरे स्वच्छ ट्रान्सपरंट पापड तयार होता. तांदळाच्या पापडाची एकदम सोपी रेसिपी कमेंटमध्ये कळवा कशी वाटली. Thank you.